वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची पत्रकार परिषद सुभेदारी विश्रामगृह येथे झाली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढणारे मनोज जरांगे यांनी निवडणूक लढवावी, तसेच अद्याप देखील महाविकास आघाडीतील जागा वाटप झालेल्या नाहीत. तसेच राज्यात आणि देशामध्ये सध्या आयाराम गयाराम असे राजकारण चालू आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये जागा वाटपासंदर्भात मतभेद आहेत. यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवरती प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये आयाराम गयाराम याचं राजकारण आपण या ठिकाणी पाहतो आहोत. मध्यंतरी काही नेत्यांचे असणारे अश्लील व्हिडिओ हे सुद्धा सोशल मीडियावरती रिलीज करण्यात आले. किती खरे किती खोटे कोणालाच माहीत नाहीये. जरांगे पाटील यांचं आंदोलन इथल्या कुठल्याही राजकीय पक्षाला काबूमध्ये घेता येत नाहीये आणि म्हणून नाना तऱ्हेनं ते दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. आत्ता जी काही माहिती पक्षाकडे आलेली आहे आणि अधिकृत माहिती आहे असं मी त्या ठिकाणी जाहीर करतो, ती म्हणजे जरांगे पाटील यांची
ओ सुरडकर.
सोपिंग करून एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्ताने दबाव टाकण्याची शक्यता आहे. आणि त्यातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल.
आणि त्यांच्याबरोबर असणारा मास हा विचलित केला जाईल. हे घाणेरडं राजकारण हे घाणेरडं राजकारण इथे इनव्हिजिबल शक्ती या करतायत. जरांगे पाटील यांनी या संदर्भात दक्षता घ्यावी.